आज आपल्याला विषय शिकायचा आहे मराठी.
मराठी.
आणि मराठी विषयामध्ये व्याकरणामध्ये घटक आहे वाक्याचे भाग.
भाग.
आता वाक्याचे दोन भाग पडतात. चला तर मग आज आपण वाक्याचे दोन भाग कोणते आहेत ते शिकूया. तर त्यातला पहिला भाग आहे उद्देश आणि दुसरा भाग आहे विधेय.
उद्देश.
आता वाक्य म्हटल्याच्या नंतर ते वेगवेगळ्या गटामध्ये विभागलेलं असतं आणि त्याचे दोन भाग पडलेले असतात. त्याच दोन भागाला, एका भागाला उद्देश म्हणायचं आणि एका भागाला विधेय म्हणायचं.
विधेय.
मग उद्देश आणि विधेय हे कसं ओळखायचं? आता वाक्याचे दोन भाग पडतात इथपर्यंत आपल्याला आपल्याला समजलं. मग आता दोन भाग कोणते? पहिला भाग उद्देश आणि दुसरा भाग विधेय. मग आता ह्या दोन भागामध्ये आपल्याला त्या वाक्यामध्ये ते दोन भाग कुठे लपलेले, कुठे दडलेले हे शोधायचं असतं. तर हे शोधत असताना सगळ्यात सुरुवातीला पहा, आपण त्या दिवशी क्रियापद घेतलं होतं. वाक्यातलं सगळ्यात आधी क्रियापद शोधायचं. त्या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे हे आधी शोधल्याच्या नंतर आपल्याला त्या वाक्यामध्ये नंतर कर्ता शोधायचा. म्हणजे त्या वाक्याची क्रिया कोणी केलेली तो कर्ता शोधायचा. आणि हे दोन्ही भाग शोधल्याच्या नंतर काय क्रिया घडलेली आहे हे त्या क्रियापदाशी जोडायचं आणि मग आपल्याला आपोआप उद्देश आणि विधेय भाग ओळखता येतो. आता बघा, आता या मी एक वाक्य लिहिलेले फळ्यावर, माया खो खो खेळत आहे.
आहे.
आता या वाक्यामध्ये क्रियापद आहे आहे.
आहे.
मग ही खेळण्याची क्रिया कोणी केलेली आहे?
माया.
माया. मग हा माया झाला कर्ता. म्हणजे ज्याने ती क्रिया केलेली, ज्याच्याकडून ती क्रिया घडलेली त्याला कर्ता म्हणायचं. मग कर्ता कर्त्याने ती क्रिया केलेली आहे, वाक्य पूर्ण झालेलं आहे आपलं. आणि म्हणून या वाक्यामध्ये उद्देश भाग आहे, जी म्हणजे क्रिया करणारा जो व्यक्ती असतो किंवा त्या व्यक्तीशी संबंधित असणारे शब्द असतात, हे दोन्ही मिळून उद्देश भाग होतो. आता या वाक्यामध्ये उद्देश आहे माया. काय उद्देश?
माया.
माया. ह्या वाक्यातला आपल्याला उद्देश भाग कळाला. काय कळालं ह्याच्यातून की ज्याने ती क्रिया केलेली, बघा माया खो खो खेळत आहे.
आहे.
मग खो खो खेळतीये माया, मग खो खो खेळण्याची क्रिया, याच्यामध्ये क्रिया कोणती घडलेली आहे? खो खो खेळण्याची. आणि मग ही क्रिया कोणी केलेली आहे?
माया.
मायाने. मग हा माया हा फक्त झाला उद्देश विभाग, पहिला विभाग. आणि दुसरा विभाग झाला विधेय विभाग. कोणता विभाग झाला? विधेय विभाग. मग उद्देश विभागामध्ये काय येणार इथं?
माया.
माया. आणि विधेय विभागामध्ये काय येईल मग आता सांगा बरं?
खो खो खेळत आहे.
खो खो खेळत आहे.
खेळत आहे. आहे.
विधेय शोधताना सगळ्यात महत्वाचं, विधेय शोधताना कर्ता शोधायचा आहे आपल्याला आणि कर्त्याशी संबंधित शब्द शोधायचे. समजा आपण आता दुसरं वाक्य घेतलं, यश हुशार आहे. यश हुशार आहे.
आहे.
आता कोण हुशार आहे?
यश.
यश. मग कोणाविषयी हे वाक्य बोललेलं आहे?
यश.
यशविषयी. मग यातला कर्ता काय झाला?
यश.
यश. मग यातलं विधेय काय झालं?
हुशार आहे.
विधेय हुशार आहे झालं. आणि उद्देश काय झाला?
यश.
यश. उद्देश काय झाला?
यश.
यश. बघा, उद्देश म्हणजे काय की ती क्रिया कोणी केलेली, समजतंय? कृष्ण समजतंय का? ती क्रिया कोणी केलेली किंवा कोणाविषयी बोललेले त्याला म्हणायचं उद्देश.
यश.
आणि काय बोललं आहे? काय बोललं आहे?
हुशार आहे.
हुशार आहे. मग विधेय भाग काय झाला?
हुशार आहे.
हुशार आहे.
आहे.
आता दुसरं एक वाक्य सांगते मी. पुष्कराजला झोप आली. काय वाक्य आहे? पुष्कराजला झोप आली.
पुष्पराजला झोप आली.
झोप कोणाला आली?
पुष्पराजला.
म्हणजे झोपण्याची क्रिया कोणावर होणार आहे? मग यातला कर्ता काय झाला?
पुष्पराज. पुष्कराज.
पुष्कराज. म्हणून मग यातला उद्देश काय झाला आणि विधेय काय झालं?
पुष्कराज. झोप येत आहे.
हा, झोप येत आहे.
आहे.
हे झालं त्यातला उद्देश आणि विधेय. आता दुसरं वाक्य बघा, सर्व मुले झाडाखाली बसली. तिसरं वाक्य पाहत आहे. आता याच्यामध्ये कर्त्याशी संबंधित शब्द आलेला आहे. सर्व मुले झाडाखाली बसली.
झाडाखाली बसली.
आता यातला आपल्याला कर्ता आधी शोधायचा आहे.
सर्व. सर्व. नाही. मुले.
सर्व कोण?
मुले. मुले.
कर्ता कोण? बसण्याची क्रिया कोणावर घडलेली आहे?
मुले.
मुलांवर घडलेली आहे. कोण झाडाखाली बसले?
मुले.
मुले. पण मुले कशी येत?
सर्व.
सर्व मुले येत. कसे मुले येत?
सर्व.
सर्व मुले. मग यातला उद्देश विभाग काय होईल?
मुले. सर्व मुले. मुले.
मुलांशी संबंधित शब्द आला नाही, म्हणजे तो कर्ता आणि त्याच्याशी संबंधित जे शब्द असते तो सुद्धा उद्देश विभागामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. काय करायचंय दत्ता?
उद्देश.
त्या मुलांशी संबंधित जो शब्द असेल, सर्व मुले, सर्व पक्षी, सर्व झाडे, हे जे शब्द असतात हे सुद्धा त्या उद्देश विभागामध्ये येणार. मग त्या वाक्यामधला उद्देश विभाग काय आला सांगा?
सर्व मुले.
सर्व मुले.
मुले.
आणि विधेय विभाग काय आला मग?
झाडाखाली बसली.
झाडाखाली बसली.
बसली.
असे दोन गट पडतात त्या वाक्याचे, झाडाखाली बसली.
बसली.
हा, हे जे वाक्याचे दोन गट पडतात यालाच उद्देश आणि विधेय विभाग म्हणायचं. मग तुम्हाला समजलं? मग आता एक तुम्ही स्वतः एक वाक्य सांगायचंय मला आणि त्यातला उद्देश आणि विधेय विभाग सांगायचा.
हो.
कोण सांगतं? यश सांग.
कृष्णा अभ्यास करीत आहे.
कृष्णा अभ्यास करत आहे. आता यातला मला कर्ता सांगा, कोण अभ्यास करताय? कर्ता ओळखायचा.
कृष्णा.
मग कर कृष्णा काय झाला?
उद्देश.
उद्देश. आणि विधेय काय होईल यातलं?
अभ्यास करत आहे.
हा, मग तुमच्या लक्षात आलं सगळ्या?
हो.
हा, वाक्याचे भाग, वाक्याचे दोन भाग पडतात. पहिला भाग उद्देश आणि दुसरा भाग विधेय.
विधेय.
मग माया खो खो खेळताय हे वाक्य, या वाक्यामध्ये उद्देश शोधण्यासाठी आधी फक्त कर्ता शोधायचा आहे, ती क्रिया कोणावर घडली ते शोधायचं आणि काय क्रिया घडली आहे ते शोधायचंय.
माया. माया.
मग कोणावर घडली ते शोधल्याच्या नंतर तो उद्देश विभाग होतो आणि काय क्रिया घडली आहे तो विधेय विभाग होतो.
माया. खो खो.
मग आपण असे तीन चार वाक्य पाहिले तर अजून दत्ता तू सांग एक वाक्य.
मॅडम सांगू.
छान, तो तुझ्याशी गप्पा मारतोय ना,
यश हुशार आहे.
तो झालं. दुसरं अजून सांग,
मॅडम मी सांगू. मॅडम मॅडम
तू सांग.
स्वरा रोज पुस्तक वाचते.
Very good. Swara रोज पुस्तक वाचते. आता यातला मला उद्देश विभाग सांगायचा.
स्वरा
व्हेरी गुड. आणि विधेय विभाग,
रोज पुस्तक वाचते.
रोज पुस्तक वाचते, हा झाला विधेय विभाग. आणखी कोण वाक्य सांगतं? सांग श्रावणी.
मॅडम मी तनुजा अभ्यास करते.
तनुजा अभ्यास करते. Very good. Tanuja अभ्यास करते. सांगा यातला उद्देश विभाग आणि विधेय विभाग.
तनुजा अभ्यास करते.
Very nice. अजून स्वरा सांग.
रमेश सरबत पितो.
व्हेरी गुड. रमेश सरबत पितो. सांगा
रमेश.
रमेश काय झाला आणि विधेय विभाग.
उद्देश. सरबत पितो.
आता हे झाले तुम्ही सगळे व्यक्तींचे नाव सांगितले, मी पण व्यक्तीचंच नाव सांगितलं. आता आपण यामध्ये जे नाम आहे दुसरे कर्ता आहे ते पण वापरू शकतो. जसं सूर्य पूर्वेला उगवतो.
सूर्य. सूर्य.
सूर्य उगवण्याची क्रिया कोण करतय?
सूर्य.
सूर्य. म्हणून सूर्य झाला कर्ता, म्हणून सूर्य झाला उद्देश विभाग आणि पूर्वेला उगवतो हा झाला विधेय विभाग. आता राजीव गांधी भारताचे पंतप्रधान होते.
राजीव गांधी.
राजीव गांधी काय झालं आणि विधेय विभाग काय झालं?
उद्देश. पंतप्रधान होते.
भारताचे पंतप्रधान होते. सारे ससे उड्या मारू लागले.
सारे ससे.
सारे ससे काय झालं?
उद्देश.
उड्या मारू लागले.
विधेय.
विधेय विभाग काय झाला? विधेय. आता पहा याच्यामध्ये नाम नाही काय नाही. आम्ही भारताचे नागरिक आहोत.
आम्ही भारताचे.
आम्ही भारताचे नागरिक आहोत. याच्यामध्ये कर्ता काय झाला? आम्ही.
आम्ही
आणि विधेय काय झालं? भारताचे नागरिक आहोत.
भारताचे नागरिक करत आहोत.
आता पहा हे झाले काही वाक्य तुम्हाला सांगितलेले. अरुण काल मुंबईवरून आला. अरुण यातला कर्ता कोणता झाला?
अरुण.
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 पक्षी आकाशात उडत आहे.
पक्षी.
म्हणजे सरळ सरळ त्या वाक्यातलं नाम शोधायचं, म्हणजेच कर्ता शोधायचा आणि त्या कर्त्याने काय क्रिया केलेली ती शोधायची. जी क्रिया केलेली तो दुसऱ्या भागामध्ये दुसरा विधेय विभाग आणि जो कर्ता आहे जे नाम आहे तो पहिल्या भागामध्ये उद्देश विभाग, असे दोन भाग त्याचे पाडायचे आणि वाक्याचा उद्देश भाग कोणता आणि विधेय भाग कोणता हे आपण ओळखायचे. आता मी तुम्हाला परीक्षेला असा असाही प्रश्न येतो बघा, खाली चार पर्याय देतात आणि वरती नाम देतात फक्त. मग टिंब टिंब गोठ्यात राहते.
गाय.
गोठ्यात राहते.
यातला उद्देश विभाग तुम्हाला भरायला सांगतात. मग टिंब टिंब गोठ्यात राहते, गाय गोठ्यात राहते.
गाय. गाय.
बघा, परीक्षेला देताना असा रिकाम्या जागा देतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तो उद्देश विभाग भरायचा आहे. आता इथं काय येईल मग?
गाय.
गाय गोठ्यात राहते. मग हा झाला उद्देश विभाग आणि हा झाला विधेय विभाग. समजतंय?
हो.
टिंब टिंबने रावणाला मारले.
रामने.
मग आता त्यातले पर्याय आहेत हनुमानाने, रावणाने, रामाने, सैनिकाने.
रामाने.
कोणी मारले?
रामाने.
रामाने. Very good. टिंब टिंब संध्याकाळी घरट्यात असतात.
पक्षी.
पक्षी. Very good. बघा, मग अशा प्रकारचे तसेच तुम्हाला उद्देश विभाग कोणता आणि विधेय विभाग कोणता असेही वाक्य विचारले जातात. तर तुम्हाला या वाक्यानुसार, मी दिलेल्या वाक्यानुसार तुम्ही.